एक मोठी बातमी आहे पुण्यातनं. तिथे पुन्हा एकदा तरुणाची हत्या करण्यात आली आहे. पुण्यातील सिंहगड कॉलेजच्या जवळ एका 20 ते 22 वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची माहिती मिळते. पुणे पोलिसांनी ही प्राथमिक माहिती दिली असून सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतली ही घटना आहे. दगडानं ठेचून आणि कोयत्यानं वार करत या तरुणाला मारण्यात आल्याचा संशय आहे. तर पुणे पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पुण्यातल्या सिंहगड कॉलेजजवळ एका 20 ते 22 वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली. पुणे पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. दगडानं ठेचून आणि कोयत्यानं वार करून 20 ते 22 वर्षीय तरुणाची हत्या पुण्यातील सिंहगड कॉलेजजवळ पोलीस चौकीच्या हद्दीमध्येच करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत आहेत. अभिजित, कोण आहे हा मुलगा आणि कोणत्या कारणास्तव हत्या झाली, काय एकूणच माहिती?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातल्या सिंहगड कॉलेज म्हणजे जो सिंहगड रोडची वस्ती आहे तिथल्या सिंहगड कॉलेजच्या परिसरात अगदी समोर या मुलाची भर दुपारी हत्या करण्यात आली आहे. हा मुलगा कोण आहे, याचं बॅकग्राऊंड काय आहे, हत्येचं कारण काय आहे हे अजून जरी समोर आलं नसलं तरी गेल्या 1.5 महिन्यात पुण्यात ही तिसरी हत्या तरुणाची म्हणावी लागेल. आधी आंदेकर आणि कोमकर टोळीतून एक हत्या झाली, नंतर जुन्या भांडणातून पुण्यातल्या खरं तर प्रेस्टीज पॉइंटला एका अल्पवयीन आरोपीची हत्या करण्यात आली आणि आता पुण्यात पुन्हा एका तरुणाची, ज्याचं वय 20 ते 22 असल्याचं सांगितलं जाते, त्याची दगडाने ठेचत, झाडाची कुंडी डोक्यात घालत आणि कोयत्याने वार करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे.
बरं,
पुणे पोलीस.
अभिजित, धन्यवाद या माहितीसाठी. तर पोलीस या घटनेचा तपास करतीलच. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत.